नवी मुंबईत उभ्या राहणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे येथील पायाभूत सुविधा समृद्ध करण्याच्या हेतूनं साल 2009 मध्ये ghansoli airoli महामार्गाचं काम सिडको मार्फत हाती घेण्यात आलं. या मार्गात कांदळवन असल्यामुळे सिडकोनं या रस्त्याचे काम अपूर्ण ठेवून हा रस्ता महापालिकेला हस्तांतरित केला. कांदळवनातील खाडीवर 1.95 किलोमीटरचा केबल ब्रिज बनवण्यासाठी 800 कोटींचा प्रोजेक्ट प्लॅन तयार केला गेला, पण निधी अभावी हे काम रखडलं. मी खासदार झाल्यानंतर सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांची भेट घेऊन यासाठी 50% निधी मंजूर करून घेतला व उर्वरित 50% निधी महापालिका देणार असल्यामुळे लवकरच या पुलाचं काम सुरू होईल. या मार्गावर 1.1 किलोमीटरचा पूल व 700 मीटरचा इंटरचेंज करून हा मार्ग airoli काटई मार्गाला जोडण्यात येणार आहे. यासाठी 493 कोटींची मंजुरी मिळवून CRZ, MCZM अशा पर्यावरण खात्याच्या सगळ्या परवानग्या आपण मिळवून घेतलेल्या आहेत. याशिवाय खाडी किनारी बेलापूर वाशी airoli कोस्टल रोडच्या निर्मितीसाठी MMRDA आयुक्तांची भेट घेऊन या मार्गाच्या निर्मितीसाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. इंधन, प्रदूषण आणि वेळेची बचत करत हे महामार्ग नवी मुंबईला नवी दिशा देतील याची मला खात्री आहे. गतिमान महामार्गांनी शहर समृद्ध होणार, krantichi mashaal dhagdhagnar. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.